प्रभाग क्रमांक 21मध्ये शिंदे सेनेकडून तुमच्या नावाची संपूर्ण परिसरामध्ये चर्चा चालू आहे की डॉक्टर प्रशांत अंभोरे यांना उमेदवारी मिळावी असे मतदार बरेच बरेच जणांनी प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं. नेमकं काय प्रकार आहे? तुमची जय्यत तयारी सुरू आहे का?
हो, आम्ही प्रभाग 21साठी आम्ही जय्यत तयारी सुरू केलेली आहे. बऱ्याच वर्षापासून माझे या परिसरामध्ये वास्तव्य आहे आणि इथल्या परिसरातल्या ज्या लोकांच्या अडीअडचणी आहेत त्या मी खूप चांगल्या प्रकारे ओळखतो. त्यामुळे मी या प्रभागामध्ये माझी तयारी सुरू केलेली आहे.
तुमच्या प्रभाग क्रमांक 21मध्ये कोणत्या कोणत्या समस्या आहे?
सगळ्यात महत्त्वाचं बघायला गेलं तर प्रभाग क्रमांक 21 मध्ये जो आमचा इंदिरानगर, काबरानगर, बजरंगनगर हा जो भाग आहे, तर या भागामध्ये कष्टकरू लोक राहतात आणि या भागामध्ये ज्या बेसिक सुविधा असतात जसं की रस्ते, ड्रेनेज, पिण्याचे पाणी, लाईट या सुविधांचा मोठ्या प्रमाणामध्ये अभाव आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा मी त्याच्यावरतीच लक्ष केंद्रित करणार आहे आणि ह्या सुविधा सर्व सामान्य लोकांना भेटल्या पाहिजे, त्याचबरोबर मुलांना रोजगार भेटला पाहिजे, याकडे आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहे.
एकूण मतदारसंख्या किती आहे?
जवळपास 35,000 मतदारसंख्या आहे पूर्ण प्रभागाची.
हां, तर आता तुम्हाला पक्षाने उमेदवारी दिल्यास तुम्ही तरुण वर्गासाठी काय करणार?
पक्षाला जर आम्हाला उमेदवारी दिली तर तरुण वर्गासाठी आता मी मुलांना काही नोकऱ्यांचे वगैरे काही आश्वासन तसे देणार नाही, पण जे प्रॅक्टिकली पॉसिबल आहे, तरुण मुलांच्या हातामध्ये रोजगार लागला पाहिजे, त्यांना नवीन उद्योगधंदे सुरू करता आले पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू. याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा जर बघायला गेलं तर या भागामध्ये जे कचरा व्यवस्थापन करण्याची जी पद्धती आहे ती कचरा व्यवस्थापन करण्याच्या पद्धतीमधून मुलांना काही रोजगार उपलब्ध करून देता येईल का त्याच्यावरती आम्ही सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये कॉन्सन्ट्रेट करणार आहे. ज्याच्यामध्ये की कचरा उत्पन्न झाल्यानंतर त्या कचरावरती प्रक्रिया करून त्याच्यामधून प्लास्टिक ग्रॅन्युअल्स बनवणे, खत निर्मिती करणे, गॅस निर्मिती करणे या प्रकारच्या गोष्टी करून मुलांना रोजगार उपलब्ध करून देता येतो का ते बघणार आहोत.
अजून महिला वर्गासाठी कोणते?
महिला बचत गट सुद्धा याच्यामध्ये काम करू शकतात. त्याच्यानंतर असंघटित क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या बऱ्याचशा महिला आमच्या भागामध्ये आहेत, ज्यांना इन्शुरन्स नसतं, ज्या बिचाऱ्या घरकाम करतात, हे करतात, अशा महिलांना एकत्रित करून त्यांचे गट बनवून त्यांना इन्शुरन्सचं महत्त्व पटवून देणे, ज्या ठिकाणी हे काम करतात त्या महिलांचे संघटन तयार करणे, त्यांना स्वतःच्या <clears throat> उद्धारासाठी अजून काही मदत करता येत असेल का त्याच्यासाठी मदत करून देणे, या सगळ्या गोष्टींचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
तुमचे निवडून येण्याची जमेची बाजू कोणत्या आहे?
निवडून येण्याची जमेची बाजू बघायला गेलं तर मी उच्च शिक्षित आहे, मला कायद्याचं ज्ञान आहे, कायद्याचा योग्य वापर करून मुलांना रोजगार उपलब्ध करून देणे, विविध भागांमध्ये आता जसं रमाई आवास योजना झालं, लोकांना या योजनेची माहिती नाही आहे बरोबर. या योजनेची माहिती बरोबर लोकांना कळवणे, पटवून देणे, त्या योजनेसाठी जो शासनाचा फॉलोअप घ्यावा लागतो त्या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप घेणे, त्याच्यासाठी प्रशासनाची मदत घेणे, अधिकाऱ्यांना कडनं योग्य काम करून घेणे, हे करून घेण्याची ताकद माझ्यामध्ये आहे. तर त्या भरोशावरती मी ही निवडणूक लढवणार आहे.
तुमची इच्छा आहे का युती झाली पाहिजे का स्वबळावर पाहिजे?
आता ते सगळे म्हणजे जे पक्षश्रेष्ठी आहे त्यांचं ते डिसिजन आहे, पण आमची इच्छा आहे की बाबा जे युती जर झाली तर मतविभाजन होणार नाही आणि योग्य प्रकारे आमचे कॅन्डिडेट निवडून येतील.
बरोबर. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी पश्चिम मतदारसंघामध्ये बरेच विकासाची कामे केली, तर आपला भाग पण पश्चिम मतदारसंघामध्ये येतो, तर त्यांनी केलेल्या कार्याची पावती आपणास मिळणार का?
हो हो, नक्कीच भेटेल मला. माननीय श्री संजयजी शिरसाट साहेबांनी भरपूर कामं केलेले आहेत या भागामध्ये आणि त्यांनी केलेल्या कामाचा निश्चितच आम्हाला त्याचा कामाचा फायदा होणार आहे या भागामध्ये.
हां.
जसं बघायला गेलं तर शिवाजीनगर झालं, तसं सुदगिरणी चौक झालं, या भागामध्ये संजय शिरसाट साहेबांनी भरघोस निधी दिलेला आहे.
हं, हं, हं,
तसं सातारा देवळाई झालं, या भागामध्ये त्यांनी ड्रेनेज लाईनसाठी याच्यासाठी जवळपास 270 कोटीची योजना त्यांनी चालू केलेली आहे.
हं, हं,
तर जे सर्व या भागामधले राहणारे लोक आहेत त्या लोकांना माहिती की कार्यसम्राट संजयजी शिरसाट साहेब यांनी जो निधी दिलेला आहे, तसाच जर त्यांच्याच पक्षाचा जर नगरसेवक निवडून दिला तर असाच ते भरघोस निधी या भागाला सुद्धा देतील आणि या भागातल्या सगळ्या लोकांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी त्याचा फायदा होईल.
हं, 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 हं. प्रभाग क्रमांक 21 मधील मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
प्रभाग क्रमांक 21च्या मतदारांना मी आवाहन करू इच्छितो की आतापर्यंत तुम्ही जे उमेदवार निवडून दिलेले आहेत ते आतापर्यंत मी जे जितक्या दिवसांपासून इथे फिरतोय त्याच्यावरनं आम्हाला तेच कळालंय की ते उमेदवार लोकांनी दिलेल्या विश्वासाच्या पात्र राहिलेले नाही आहेत.
हं, हं, हं,
तर मी सगळ्यांना एकच आवाहन करू इच्छितो की एक सुशिक्षित नवयुवकाला तुम्ही जर संधी दिली तर तो नक्कीच तुमच्या जे काही इच्छा आकांक्षा आहेत त्या पूर्ण करण्याचा पात्र ठरेल.
हं, हं, हं. ठीक आहे, धन्यवाद.